DHAMANGAON RAILWAY शहरातील नगर परिषद उर्दू हायस्कूल येथे आठवी ते दहावी वर्गापर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत असून सदर शाळेमध्ये फक्त दोन शिक्षक कार्यरत आहे, असे शाळांमधील शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे म्हणणे आहे. आठवी ते दहावी वर्गाचे शिक्षण महत्त्वाचे असून शिक्षकांची कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच अकरावी व बारावी वर्गाकरिता नगर परिषद उर्दू कनिष्ठ महाविद्यालय हे विना अनुदानित असल्यामुळे येथे सुद्धा एकही शिक्षक कार्यरत नसल्यामुळे सदर हायस्कूलचे शिक्षक दहावी व बारावी वर्गाच्या कला शाखेला सुद्धा शिकवत आहे. अगोदरच हायस्कूल करिता शिक्षकांची कमतरता आहे, त्यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अध्यापनाचे कार्य सुद्धा करावे लागत आहे. त्यामुळे नगर परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या दोन्ही विद्यालयातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप शाळांमधील शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांनी केला आहे. सदर बाब ही गंभीर असल्यामुळे याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे यासाठी नगर परिषद धामणगाव रेल्वेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. नगर परिषद उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाकरिता किमान तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांची नेमणूक करून विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान टाळावे, तसेच शासनाकडे पाठपुरावा करून नगर परिषद उर्दू हायस्कूल येथील रिक्त पदाकरिता शिक्षकांची नेमणूक करावी अशी मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे. जर मागण्या पूर्ण न झाल्यास आठ दिवसात उपोषण करण्यात येईल असा इशारा विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिला आहे.
धामन धामनगांव नगर परिषद में हमने निवेदन दिया है कि हमारे जो उर्दू स्कूल है उसके अंदर टीचर की कमतरता है. आठवीं, नौवीं, दसवीं में जो है दो ही टीचर है और वही टीचर ग्यारहवीं, बारहवीं को पढ़ा रहे हैं. इसलिए बच्चों का जो है पढ़ाई का नुकसान हो रहा है, क्योंकि दो टीचर चार क्लास को, पाँच क्लास को नहीं पढ़ा सकते. इसलिए जो है तो हमने मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहब को निवेदन दिए, उसके ऊपर जो है आठ दिन के अंदर अगर कार्रवाई हुई तो ठीक है, वरना मजबूरन हमको जो है उपोषण के ऊपर बैठना पड़ेगा.
Vidarbha news bureau, Dhamangaon railway.